नमस्कार मंडळी, मी Deva Zinjad. तात्यांनी जी जी पुस्तक आयुष्यभरात लिहिली ना, त्यातलं एकही पुस्तक टाइमपास म्हणून त्यांनी लिहिलेलं नाही. प्रत्येक पुस्तकामागं त्यांची जी भूमिका आहे ती अगदी स्पष्ट आहे, निर्भीड आहे. प्रत्येक पुस्तकामागं त्यांचा असलेला अभ्यास, त्यांचा व्यासंग, त्यांचं संशोधन हे उच्च पराकोटीचं आहे. विनाकारण पुस्तकामागून पुस्तकं काढायची आणि आपल्याला स्वतःला लेखक म्हणून घ्यायचं असा अट्टहास तात्यांनी कधीही बाळगला नाही. विवेकाचा जागर घालत असताना माणसांच्या मेंदूची मशागत झाली पाहिजे, डोकी नांगरून बहुजन समाजातला माणूस विवेकी झाला पाहिजे, विचारी झाला पाहिजे, आपल्या धडावर आपलं डोकं, आपल्या धडावर आपलं डोकं असलं पाहिजे, ह्या विचारानं तात्या आयुष्यभर लिहित राहिले, अजूनही लिहित आहेत. त्यांची सगळीच पुस्तकं मी वाचले, प्रत्येक पुस्तकाविषयी मी बोलणार आहेच, पण वादांची वादळे हे एक महत्वाचं पुस्तक आहे तात्यांचं. तात्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या विशिष्ट भूमिकेमुळं अनेक लोकांचा जळफळाट व्हायचा, संताप व्हायचा, लोक वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर राग व्यक्त करायचे, अनेक जण अतिशय खालच्या भाषेत टीका करायचे, पण कुणी किती टीका करू द्या, बुद्धाच्या जवळ गेलेला माणूस त्या टीकेला घाबरत नसतो, उत्तर देत नसतो. कारण तात्या हे बुद्धांच्या विचाराजवळ, बुद्धांच्या पायाशी गेलेले लेखक आहेत, एक चांगला माणूस आहेत असं मला वाटतं. म्हणून किती टीका झाल्या, किती आघात झाले तरी त्या आघातांकडे त्यांनी लक्ष दिलं नाही किंवा कुणाच्याही टीकेमुळे ते आयुष्यात कधी घायाळे झाले नाही. कारण त्यांच्या आयुष्यात त्यांना दोन चिलखतं लाभली आणि ती चिलखतं कुठली होती म्हणाल तर सर्वात महत्वाचं चिलखत होतं ते म्हणजे महाराष्ट्रभर असलेले तात्यांचे चाहते, त्यांचे मित्र, त्यांचे वाचक, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारी माणसं आणि सगळ्यात महत्वाचं आणि मोठं चिलखत होतं त्यांचं ते म्हणजे त्यांची पत्नी. त्यांनी पायाला भिंगरी लावून फिरणाऱ्या ह्या माणसाला जो आधार दिला, माया दिली, प्रेम दिलं, त्यामुळे ते कुठल्याही टीकेला घाबरले नाहीत. परंतु 25 एप्रिल 2000 साली त्यांचं दुसरं चिलखत गळून पडलं.
आणि तात्यांनी ठरवलं, आता ह्या वादांच्या लढाईमध्ये पडायचं नाही तर स्वतःला वाचवायचं. परंतु तात्यांवर हे दुसरं चिलखत गळून जाण्याची वेळ आल्यानंतर, गळून पडल्याची वेळ आल्यानंतर जे पहिलं चिलखत होतं महाराष्ट्रातील तमाम रसिकांचं, पाठीराख्यांचं, ते मात्र अधिक मजबूत झालं. रसिक, चाहते आणि आमच्यासारखे वाचक तात्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. तसं पाहिलं तर तात्यांचा स्वभाव हा मूळ वाद घालणे हा कधीच नाही. विवेकाला विवेकानं उत्तर द्यायचं, शब्दाला शब्दाने उत्तर द्यायचं, अभ्यासपूर्ण पद्धतीने उत्तर द्यायचं. फुकट कुठलीही चिखलफेक करायची नाही, आतताईपणा करायचा नाही, कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देत असताना घाई करायची नाही, हा तात्यांचा मूळ स्वभाव आहे. संघर्षापासून चार हात दूर राहून शांतपणे, प्रसन्नपणे जीवनाचा आस्वाद घ्यावा, हाच खरा त्यांचा पिंड आहे. असं असून सुद्धा त्यांना अनेक वादांमध्ये अडकवलं गेलं आणि जी वादांची वादळं होती ती तात्यांच्या आयुष्यात आयुष्यभर घोंगावत राहिली. तरी तात्या ह्या सगळ्यांना पुरून उरले. पण तात्यांनी एक केलं, संघर्ष टाळला. आणि संघर्ष टाळल्यामुळे मिळणारी शांती आपल्या स्वातंत्र्याची व आपल्या स्वाभिमानाची किंमत मोजल्यावरच मिळणार असेल तर मात्र संघर्ष टाळण्यापेक्षा त्याला भिडलं पाहिजे, असा एक तात्यांचा विचार होता. पण हे भिडणं म्हणजे दोन हात करणं, शारीरिक इजा करणं असं नव्हे, तर विचारांना अभ्यासपूर्ण पद्धतीनेच प्रत्युत्तर देणं हे त्यांच्या पिंडात होतं. तात्या असं म्हणतात की मी ज्यांच्या पुढे माझे डोके झुकवले तर माझे ते डोके शाबूत म्हटले जाणार आणि मी ते झुकवण्याऐवजी ताठ ठेवले की ते बिघडले असल्याची घोषणा केली जाणार. त्यामुळे ज्यांच्याशी त्यांचे तात्यांचे वाद झाले त्यांच्यापैकी कोणाविषयी त्यांच्या मनात आतापर्यंत सुद्धा कटुता नाही. ते वाद कुठल्याही स्वरूपाचे असू द्या, वैयक्तिक स्वरूपाचे असू द्या किंवा इतर कुठल्याही स्वरूपाचे असू द्या, कारण देशातील सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी ज्यांनी ज्यांनी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात बंड केलेलं आहे, संघर्ष केलेला आहे, त्यांचा त्यांचा वारसा घेऊन तात्या आयुष्यभर लिहित राहिले. त्यांनी मांडलेली भूमिका ही कायमच सगळ्याच समाज घटकांना मान्य होती का, तर नाही. कारण ज्यांच्या धडावर स्वतःचं शिरच नाही, डोकंच नाही, त्यांना तात्यांच्या भूमिका पचनी पडल्या नाहीत आणि त्यामुळं अनेक वाद झाले. पण त्या वादांना प्रत्युत्तर देत असताना तात्या फार समर्थपणे भिडले.
ह्या सगळ्या वादविवादांचा तपशील ह्या पुस्तकात त्यांनी दिलाय का? तर सगळ्या वादविवादांचा तपशील यात दिलेला नाही. तसं पाहिलं तर सगळं आयुष्य, सगळं त्यांची एकंदरीत साहित्यिक कारकीर्द ही वादांनी भरलेली आहे, भारलेली आहे. अशा वेळेस तात्या अतिशय विधायकपणे चर्चा करून, आवश्यकता असेल तिथंच व्यक्त होऊन त्या वादांशी भिडले, ते वाद शमवण्याचे प्रयत्न केले. अनेक वाद आहेत यात, अनेक विषय आहेत, सगळ्यांचा उहापोह मी ह्या व्हिडिओमध्ये करणार नाही. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट जी की संत तुकारामांची हत्या झाली हा साळुंख्यांचा निष्कर्ष खोटा आहे आणि साळुंखे ब्राह्मण द्वेष्टे जातीवादी आहेत या गृहीतावर मोरेंची मांडणी आधारलेली आहे. हे प्रारंभी नोंदवून मी त्यांच्या काही मुद्द्यांकडे वळतो. त्यांनी माझ्यावर आणि एक गंभीर आरोप अस्पष्ट स्वरूपात केला आहे. आम्ही दोघांनी म्हणजे चित्रे आणि मोरेंनी तुकारामांच्या अभ्यासाचे वातावरण निर्माण केले. आपले चार्वाकाचे विचार लोकांना भिडत नाही हे साळुंख्यांनी पाहिले आणि मग आम्ही निर्माण केलेल्या वातावरणाचा आणि विशेषतः मोरेंच्या मांडणीचा आयता लाभ उठवण्यासाठी साळुंखे तुकारामांकडे वळले असे त्यांच्या आरोपांचे स्वरूप आहे. त्यावेळेस तात्या असं म्हणतात की मोरे यांनी माझ्या विरोधात लिहिले याचे मला दुःख नाही, राग नाही. त्यांनी ज्या तुच्छतावादी वृत्तीने हे लिहिले ती मात्र फार क्लेशधारक आहे. साळुंख्यांच्या पुस्तकाचा गवगवा झाला असे ते म्हणतात. मला वाटते त्यांच्या आणि चित्रेंच्याही संतापाचे तिरस्काराचे मूळ त्यांच्या मनात निर्माण झालेल्या मत्सरातच आहे. एरवी मी त्यांच्याविषयी आदर बाळगत असताना आणि त्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारे दुखावलेले नसताना इतक्या कडवट पातळीवर त्यांनी माझ्यावर हल्ला केला नसता. तर इतक्या संयमितपणे, संतुलितपणे एखाद्या आरोपाचं खंडन करणं, एखाद्या वादावर पडदा टाकणं हे तात्यांनी फार चांगल्या पद्धतीने आयुष्यभर जपलं. विशेषतः तुकाराम महाराजांच्या हत्येकडं अंगुली निर्देश करत असताना ज्या आवेशानं, हिरेरीनं, पोटतिडकीनं, तावातावानाने चिडून संतापून काही मंडळी काही गोष्टी ह्या गोष्टी नाकारतात, हे काय गौडबंगाल आहे असा प्रश्न पुढे करतात, त्यावेळेस तात्या फार विवेकी पद्धतीने व्यक्त होतात. कारण हा वाद सोपा नाही, हा वाद लहान नाही. त्यामुळे यावर उत्तर देताना सुद्धा तात्यांनी फार संयमितपणे उत्तरं दिलेली आहेत आणि हे वाद संपवलेले आहेत. तर हे तात्यांचं महत्वाचं पुस्तक आहे, हे आपण वाचलं पाहिजे. गोष्ट साधी आहे, सरळ आहे.
आम्हाला स्वतंत्र माणूस म्हणून जगायचे. आम्हाला कुणाशी भांडण करण्याची वा वाद घालण्याची हौस नाही. आम्ही स्वतःहून कुणाच्या वाटेला जाऊ इच्छित नाही. आम्हाला आपल्या आमच्याच वाटेने जायचे आहे. आता आमच्या या वाटेवर जेव्हा काटेकुटे आढळतात तेव्हा ते बोचू नयेत म्हणून, आमच्या पायात घुसू नयेत म्हणून ते बाजूला करणे भागच आहे. रस्त्यात जेव्हा काही दगडधोंडे येतात, जेव्हा ठेच लागू नये म्हणून ते दगडधोंडे बाजूला करावे लागतात. वाटेत खाच खळगे आले तर पाय खड्ड्यात जाऊन तोंडावर आपडण्याचा प्रसंग येऊ नये म्हणून ते खाच खळगे बुजवावेच लागतात. आम्ही एवढे करू नये का, असे ज्यांना वाटते त्यांनी आमच्याबरोबर भांडण उकरून काढले तर आम्ही काय करायचं? ते म्हणतील की आम्ही गप्प बसावं किंवा पळून जावं. आम्ही म्हणतो की आता आम्हाला असं करता येणार नाही. आता आम्ही प्रतिहल्ला चढवू, पण विचारांनी चढवू. प्रश्न कारण आमच्या स्वातंत्र्याचा आहे. आम्ही स्वतंत्र माणूस म्हणून जगणार याचा अर्थ आम्ही इतरांकडून काही घेणारच नाही अथवा इतरांचं सर्व काही नाकारणार असं मुळीच नाही. आमच्या भावविश्वामध्ये जगातील सर्व गोष्टींना प्रवेश असेल. मुद्दा एवढाच आहे की या गोष्टींमधून काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही याचा निर्णय मात्र आम्ही स्वतःच करू. जे घ्यायचे ते आम्ही वेचून निवडून घेऊ, त्याला आमच्या अगदी स्वचा भाग बनवून टाकू, परंतु निवड करण्याचा अधिकार आम्ही दुसऱ्या कोणाला देणार नाही. त्यांच्या स्वतःच्या जीवनासाठी ज्यांना जे हिताचे आणि आनंदाचे वाटत असेल ते निवडण्याचा त्यांचा अधिकार जर आम्ही त्यांच्याकडून हिरावून घेत नाही तर मग आमच्या बाबतीत तो अधिकार आपल्या हाती घेण्याचा अट्टाहास त्यांनी तरी का बाळगावा? पुन्हा एकदा स्पष्ट करतो, तात्या असं पुढे म्हणतात, पुन्हा एकदा स्पष्ट करतो की गोष्ट सरळ आहे, साधी आहे, प्रश्न आहे आमच्या स्वातंत्र्याचा. या प्रश्नावर त्यांचे उत्तर काय आहे यावर आमचं प्रत्युत्तर अवलंबून आहे. विवेकनिष्ठ भूमिका कशी घ्यावी, संयमितपणे व्यक्त कसं व्हावं, कुणाचाही रोष न उडवता, कुणालाही शत्रू न करता, कुणालाही दुश्मन न करता वादांची वादळे कशी शमवावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे पुस्तक आहे. कारण हे वाद ज्यावेळेस घडले त्यावेळेस आत्ताची पिढी, मला ऐकणारी पिढी कदाचित अस्तित्वात नसतील किंवा हे वाद तुम्हाला माहिती नसतील, जसे आचार्य अत्रे आणि मामा वरेरकरांचे वाद आहेत जे आपण काही काळापूर्वी वाचलेले आहेत. तर हे वाद समजून घ्यायचे असतील आणि तात्यांच्या भूमिका समजून घ्यायच्या असतील तर हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. धन्यवाद.